नो, आज मराठी चित्रपट सृष्टीत इतिहास घडवणाऱ्या सजना या सिनेमाच्या बार्शीतील शुभारंभाच्या शोला आपण उपस्थित राहिलेला आहात, त्याबद्दल मी आपलं स्वागत करतो. शशिकांत धोत्रे हा जागतिक कीर्तीचा पेन्सिल चित्रकार, त्याच्या दृष्टिकोनातून, एका कलाकाराच्या दृष्टिकोनातून प्रेम कहाणी कशी फुलते आणि एक कौटुंबिक पद्धतीनं आणि करमणूक प्रधान असा एक सिनेमा शशिकांत धोत्रे या दिग्दर्शकानं, चित्रकारानं साकार केलेला आहे. तो आज आपण पाहणार आहोत. मला सांगायला अभिमान वाटतो की मराठी चित्रपट सृष्टीत बार्शीचं योगदान हे खूप मोठं आहे आणि दिवसन दिवसेंदिवस ते गतीनं योगदान वाढत राहत आहे. त्याची साक्ष हा साजन सजना हा सिनेमा आज आपल्याला दिल्याशिवाय राहणार नाही. या सिनेमाचे कार्यकारी निर्माता म्हणून आपले सर्वांचे मित्र आणि आमचे जिवलग मित्र मुरलीधर चव्हाण यांचे चिरंजीव अभय हे कार्यकारी निर्माते आहेत. त्याचबरोबर आपले विजय शिखरे साहेब यांनी देखील या सिनेमाच्या नायिकेच्या वडिलांचा रोल केलेला आहे. या आजच्या या शोचं उद्घाटन आमच्या सर्वांचे श्रद्धास्थान, आमच्या शिखरे परिवाराचं आधारस्तंभ म्हणून ज्यांना शिखरे परिवार मानतो असे डॉक्टर बुरगुटे साहेब यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आपण या शोला सुरुवात करणार आहोत. त्यापूर्वी मी या थिएटरचे मालक आमचे मित्र मल मल्लीनाथ गाडवे, त्यांचे चिरंजीव वैभव आणि त्याचबरोबर या शोसाठी खास उपस्थित असलेले माजी नगरसेवक बाळासाहेब आडके, त्याचप्रमाणे हिरेमठ हॉस्पिटलचे कार्यकारी सगळं पाहणारे अमित इंगोले आणि सर्व मान्यवरांचा, आता सर्वांची नावं घेत नाही कारण ऑनलाईन सिनेमा सुरू होण्याची वेळ जवळ आलेली आहे. सर्व पत्रकार बंधूंचं मी बार्शीतील चित्रपट रसिक आणि या शशिकांत धोत्रे मित्रपरिवाराचा सदस्य म्हणून स्वागत करतो. माझी आपल्याला विनंती राहील की आपल्याला सिनेमा आवडला तर प्रत्येकाला सांगा की तळागाळातून आलेल्या आपल्या मुलांनी तयार केलेला हा सिनेमा आहे आणि आवर्जून पाहायला जा, असं आपल्या मित्रांना, मैत्रिणींना, आईवडिलांना, जे कोण ज्यांना कुणाला सिनेमाची आवड आहे त्यांना आवर्जून सांगा. ही देखील विनंती मी आजच्या या शुभारंभाच्या निमित्तानं करतो. मी बुरगुटे सरांना विनंती करतो की त्यांनी श्रीफळ वाढवून
मॅडम, ह्याला सर ह्याला पुढे जाऊ द्या. जाऊ मॅ.
हो.
हो.
काका या की. असं का लपायला लागले?
सगळे जमा.
काका मला वाचवा म्हणून वाचवा.